रेणुका कदम बोलतो, जय भीम नगरचे रहिवासी. दोन हजार सात मध्ये आमचे घर आले होते, तेव्हा पण एस आर एने सर्वे केलेली नाही. आता दोन हजार चोवीस मध्ये आमचे घर डोमोलेशन केले. ते कोणाच्या आदेशाने केले, कोणाच्या आम्हाला माहिती नाही. आम्हाला उद्ध्वस्त केलं. खाली एक एक अंगावरला कपडा घेऊन आम्ही बाहेर निघलेलो. मुलाबाळाचं शिक्षण आहे. आम्ही महापुरुषाचे फोटो घेऊन विनंतीच करत होतो, साहेब आम्हाला काहीतरी मोलत द्या चार, चार दिवसाची, आम्ही जातो कुठंतरी, असे कधरून बोलत होतो विनंती करून. महापुरुषाचे फोटो होते म्हणजे आमच्या जवळ, आम्ही तिथं उभे होतो, तर त्यांनी काही मान्य केलं नाही. काय मान्य केलं नाही? पोलीस प्रशासन, बीएमसी अधिकारी यांना गुन्हा दाखल करायचं सांगितलं, ते गुन्हा दाखल पण केला नाही. असेच फिरतात ते मोकळे. आम्ही जशाला तसेच फुटपाटला आहोत. आमची एवढीच अपेक्षा आहे की जे काय घडलं हिरानंदानीमध्ये ते माझ्या अक्षरशः डोळ्याने मी बघितलेलं आहे. मला एवढंच असं वाटते की बाळासाहेब आम्हाला घरं मिळवून देतील आणि त्यांच्या पाठीशीच आम्ही उभे राहू. कुठेही हलायत नाही आम्ही. आमच्या रक्तात काही फरक नाही. बाबासाहेबाचं रक्त आहे, आम्ही बाबासाहेबाचे लेकरं आहोत, तर आम्ही त्यांच्याच पाठीशी राहिले आणि तेच मिळवून देतील आम्हाला. नाही याच्यावर कोणी देऊ शकणार नाही.